सगळ्यांना नंतर एकदा कडक मानाचा जय भीम. आणि प्लीज ज्याने कोण बघते मला लगेच कमेंट करा, कारण मला एकही आता दुसरं मी तिसरं लाईव्ह घेते, मला एकही कोणाची कमेंट दिसत नाही. जय भीम ताई, जय भीम भाऊ. आता कमेंट दिसली मला, दुसरेही लाईव्हला कमेंट दिसत नव्हती. तुम्ही कमेंट केली का? कारण कमेंट आता दिसलं का कमेंट? हो दिसले दिसले, म्हणून तर बोलते ना, कमेंट दिसत नव्हती मला. हो केल्या होत्या ना. हा तेच ना, जे महत्वाचे येतात नंतर कमेंट करते त्यांना नाही दिसत, मला नाही दिसत. तुम्हाला दिसते कोणाचे कमेंट आले, पण मला नाही दिसत. काय तर प्रॉब्लेम असेल. पहिले 10-15 मिनिटं लाईव्ह होते. मी घेराय काय म्हटलं ते पण सांगितलं होतं. हो का? मग काय म्हणले? कारण मी तर नाही कमेंट बघितली म्हणून बोलते. महत्वाचं काय बोलत असलं की बदूनच लाईव्हच्या कमेंट नाही दिसत. काय चाललंय अजून? आता मला कमेंट दिसतात. आता ज्यांना कुणाला काय बोलायचंय कमेंट करा. हाय बोला, हाय दिसते का बघू मला. सॉरी, माझ्यामुळं तुम्हाला त्रास होतोय. तुम्ही येताय लाईव्हला पण मला कमेंट दिसत नाहीत म्हणून मी कट करते. भाऊ काय कमेंट केली का? का ब्लॉग बनवून टाकू आता?
बापरे, आता काय करू? एकाच्याही कमेंट मला दिसत नाहीत. आता मला YT studio मधून बघायला लागेल काय झाले नेमका लाईव्हचा प्रॉब्लेम. लाईक करा, लाईक तर करा, बघू तिथं तर लाईक तर दिसतेत का? भाऊ, तुमची पण कमेंट आली नाही. गिरायकाला काय म्हटलं ते पण सांगितलं होतं, तर ते पण सांगा. बापरे, खरंच आता मला बाहेर जावं लागेल आणि ब्लॉकच बनवून टाकायला लागेल. म्हणजे लाईव्ह समोर समोर बोलते ते मिस केलं जातं कुठं तर. आता डबल लाईव्हला येऊ का? कारण आता तरी तीन लाईव्ह झालेत. एक 5 मिनिटाचा, एक 20 मिनिटाचा, एक आता 4 मिनिटाचा. सॉरी, तर खरं तर मी आता फक्त एकदाच बघते लाईव्ह घेते. आता एकदा एकाच मिनिटात घेते. जर मला कमेंट दिसल्या ठीक, नाहीतर मग लाईव्ह बंद करते. तर सॉरी, डबल बघते मी लाईव्ह येऊन.